AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
आलापल्ली सिरोंचा राष्ट्रीय महामार्ग 353 सीच्या अत्यंत दयनीय अवस्थेमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते संतोष ताटीकोंडावार यांच्या नेतृत्वात सोमवारी दिनांक 18 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता जिमलगट्टा फाट्यावर प्रशासनाचा निषेध करीत अनोखे आंदोलन पुकारण्यात आले. रस्त्यावरील मोठमोठे खड्ड्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी संतप्त नागरिकांनी या खड्ड्यांमध्ये चक्क धानाच्या पिकाची रोवणीसह वृक्षारोपण करीत संताप व्यक्त केला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून या महामार्गाची दुरवस्था झाली असून वाहनचालक आणि स्थानिक रहिवाशांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. रस्त्यातील खड्ड्यांमुळे वाहतुकीचा वेग मंदावल्याने वेळ आणि इंधनाचा अपव्यय होत आहे. सदर रस्ते अपघातास आमंत्रण देत आहेत. खराब रस्त्यांमुळे अपघातांचे प्रमाण वाढले असून अपघातात अनेकांना कायमचे विकलांगत्वही आले आहे. त्यामुळे येत्या 10 दिवसात GSB टाकून खड्डे तत्काळ भरण्यात यावे, रखडलेल्या महामार्गाच्या बांधकामास गती देत तात्काळ पूर्ण करण्यात यावे या प्रमुख मागण्यांना घेऊन परिसरातील नागरिकांनी निषेध आंदोलन पुकारले. यावेळी नागरिकांच्या वतीने प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा निषेध करीत निषेध, निषेध, निषेध अशा घोषणा देत संताप व्यक्त केला गेला. या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास भविष्यात आंदोलन अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही आंदोलकांनी यावेळी दिला आहे. या आंदोलनादरम्यान जवळपास 1.5 तास वाहतूक सेवा ठप्प पडली होती. या आंदोलनात संतोष ताटीकोंडावार यांच्यासह कोंजेडच्या माजी सरपंच ज्योती मडावी, देवलमारी ग्रामपंचायत सदस्य सालय्या कंबलवार, राजू मामिळवार, यशवंत डोंगरे, सामाजिक कार्यकर्ते स्नेहदीप आत्राम, शंकर रंगुवार आदी उपस्थित होते.
राष्ट्रीय महामार्गाच्या ढिसाळ कारोबारामुळे आम्हा सर्वसामान्य जनतेला रस्त्यावर उतरावं लागत आहे आणि 3 ते 4 वर्षापासून अतिसंथ गतीने सुरू असून संबंधित कंत्राटदार व विभागाने या रस्त्याकडे दुर्लक्ष करीत आहे. करिता आम्ही राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या विरोधात निषेध आंदोलन नोंदवित आहे.